मित्रांनो, GPG protocol बद्दल आपण सगळे विचारत असतात. जीपिजी प्रोटोकॉल म्हणजे आपल्याला GnRH, PGF2 alpha आणि GnRH असं तीन इंजेक्शन आपण कोर्स करतो. या तीन इंजेक्शनच्या कोर्सने आपण गाईला ठरवून माजावर आणतो आणि ज्या गायींमध्ये कृत्रिम रेतन करण्याची वेळ ठरवता येत नाही किंवा काही वेळेस त्याचं बीजांड सुटत नसते, त्यावेळेस आपल्याला हा प्रोटोकॉल वापरता येतो. असंच आपण या गाईला आज दुसरं इंजेक्शन देतो. पहिले इंजेक्शन आपण ज्या दिवशी देतो त्यानंतर आपण 8व्या दिवशी दुसरं इंजेक्शन देतो आणि त्यानंतर 2 दिवसांनी आपण तिसरं इंजेक्शन देतो, पुन्हा GnRH. आणि हे 3 इंजेक्शन झाले की त्या तिसऱ्या इंजेक्शन नंतर जनावर दुसऱ्या दिवशी माज दाखवतो 8 ते 20 तासांनी आणि त्यावेळेस आपण भरवतो. तिसऱ्या इंजेक्शनच्या वेळेसच जर गाय माजावर आलेली असेल तर आपण त्यावेळेस एकदा सिमेन सोडतो, इंजेक्शन देतो आणि पुन्हा त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एकदा आपण सिमेन सोडतो. जर माज दाखवलेलं नसेल तर मग दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस ती माज दाखवेल त्यावेळेस आपण त्याला सिमेन सोडतो. अशा पद्धतीने आपण GPG protocol जनावरांमध्ये वापरू शकतो.